पाण्याचा रंग फिकट पिवळसर येत असल्याने राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्थेतील अर्थात नीरीच्या शास्त्रज्ञांनी सोलापूर शहरातील सर्व ठिकाणचे पाण्याचे नमुने तपासणीसाठी नागपूरला नेले आहेत. दरम्यान सोलापूर शहरात होणारा पाणीपुरवठा पिण्यायोग्य असल्याची प्राथमिक माहिती नीरी संस्थेच्या शास्त्रज्ञांनी चर्चेदरम्यान दिली. नीरीचा अहवाल आल्यानंतर पाण्याची प्रत्यक्षात गुणवत्ता समजणार आहे. शहरात सोरेगाव जलशुद्धीकरण केंद्र येथून मागील दहा बारा दिवसांपासून पुरवठा होणाऱ्या पाण्याचा रंग फिकट पिवळसर येत असल्याने त्याची तपासणी आणि आवश्यक उपाययोजना करून त्याचे निराकरण करण्यात आले आहे. उजनी धरणात सध्याला अत्यल्प पाणीसाठा असल्याने तसेच यावर्षी उजनी धरण संपूर्ण क्षमतेने भरले नसल्याने धरणातील गेल्या वर्षीचे पाणी असल्याने यामध्ये शेवाळाचे प्रमाण खूप असून या कच्च्या पाण्याची गुणवत्ता खराब असल्याचे निदर्शनास आले. नदीमध्ये दहा ते बारा मार्च रोजी पुढील आवर्तन सोडण्यात येणार असल्याने धरणातील पाण्याची गुणवत्ता आणखी खालावण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने पूर्व उपाययोजना करण्याकरता राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था अर्थात नीरी यांच्याकडील शास्त्रज्ञांना बोलावून दोन व तीन मार्च रोजी उजनी धरणातील टाकळी इंटेकवेल जलशुद्धीकरण केंद्र, कन्झ्युमर अँड व एस टी पी येथील ठिकाणची पाणी सॅम्पल तपासून नीरी नागपूर येथे घेऊन गेले आहेत. पुढील उपाययोजनेसाठी त्यांच्याकडून मार्गदर्शन करण्यात येणार आहे. नीरी येथील शास्त्रज्ञ यांनी सर्व ठिकाणचे पाणी तपासून सोलापूर शहरास होणारा पाणी पुरवठा हा पोर्टेबल म्हणजेच पिण्यायोग्य असल्याचे प्राथमिकदृष्ट्या सांगितले आहे. तरी सोलापूर शहरातील नागरिकांनी येत्या काळात खबरदारीची उपाययोजना म्हणून पिण्याचे पाणी उकळून गाळून प्यावे असे आवाहन महानगरपालिका प्रशासनाने केले आहे.